अरे बाप रे बाप रे बाप रे. मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर एक नवीन टॉपिक घेऊन आलोय. रेड्यांची झुंज आहे तिकडे. आज सकाळी बघायला आलोय. सकाळी सकाळी आता 6:30 झालेले आहेत आणि आपल्यासोबत शिवदासभाई पण आहे. तर शेडवई या गावात आलोय आम्ही आणि तुम्हाला गर्दी दाखवतो. ही बघा किती गर्दी आहे. तर आपण आता डायरेक्ट झुंजीच्या इथे जाऊया आणि त्या झुंजीचा आनंद घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे व्हिडिओ. तर चला भेटू झुंज.
या झुंजीसाठी 15,000 रुपयाची देणगी दिलेली आहे.
त्या साईडला रेडा आलेला आहे.
तरी मंडळ आपला आभारी आहे.
इथं बघा दिसेल आपल्याला आता रेडा आणि रेड्याचे सगळे मालक.
किशोर शेडगे 1000 रुपये, सुलभा चव्हाण सरपंच 1100 रुपये, वनगुले साहेब 500 रुपये, उदय इंदुलकर साहेब 500 रुपये,
7 वाजलेत. रेडा बघा कसला खतरनाक आहे.
शेखर कालेकर 4000, जेवणाची व्यवस्था बशीर मसीलकर 6 सन्मान चिन्ह, मंदार जाधव शेतकरी संघटना 10,000.
रेड्याला सावरायला डेंजर डेंजर.
या सर्व देणगीदारांचे हार्दिक स्वागत.
गर्दी बघा.
मैदानामध्ये रेडे उपस्थित होत आहेत.
रेड्याला आणलेलं तिकडून सगळे घाबरलेत.
प्रेक्षकांनी शांतता राखा,
रेडा आतमध्ये आलाय बघा.
मागून रेडा सोडू नका. कृपया रेडेवाल्यांना विनंती करतो.
तो बघा एक रेडा तिकडून येतोय. गर्दी बघा कसली आहे.
हॅलो
तो बघा रेडा बघा कसला धावलाय. तो बघा रेडा कसला धावलाय.
हॅलो हॅलो
अरे बाबा, डेंजर डेंजर.
हॅलो,
आईच्या गाव.
पिछडोली, कृपया पिछडोली
आणि या साईडला दुसरा रेडा आलाय.
रेडा आणायचा आहे. पिछडोली कृपया मैदानामधून
हा बघा दुसरा रेडा आलाय. अरे बाप रे बाप रे बाप रे. डेंजर झाला, डेंजर डेंजर कारवाई.
हॅलो, रेड्याने रेड्याला बघितलेलं नाही आहे. रेड्याला समोरासमोर घेऊन जायचं आहे. कृपया
अंगावर द्यायला भाई.
अरे यार धरा धरत रे तू.
त्याचं व्यसन सुटला, त्याच्यामुळे तो काय सावरत नाही कुणाला.
नाही मिळत तो. मग कोण सांगताय पकड नाही एवढी.
बघा इथे खतरनाक आहे.
ह्याचा रेडा ताबडतोब वाड्यात जाऊ द्या, कारण तो रेडा त्यांना सापडलेला नाही आहे, निर्णय बाकी आहे, तेव्हा जरा वाड्यात जाऊ द्या.
ये मोडशी रे, पाय मोडला तिकडे, पाय मोडला.
या चालू सुटीसाठी दुसरा पुकार
इथे रेडा गुहागरवरून सुद्धा आलाय. एक रेड्याला आता झुंजीसाठी नेत आहे तिकडे.
जे प्रेक्षकांपेक्षा
कोकणात होणाऱ्या रेड्याच्या झुंजीसाठी किती गर्दी असते बघा.
दोन्ही रेडे मालकांना दुसरा पुकार, आपण ताबडतोब रेडे रिंगणामध्ये घेऊन यायचं आहे, कारण दोन्ही रेडे एकाच रोडने येणार आहेत.
सकाळ सकाळी सकाळी 6 वाजता येऊन जागा पकडण्यासाठी बघा किती गर्दी आहे.
ते प्लीज आम्हाला सहकार्य करा.
ही बघा गर्दी किती. इथे सकाळ सकाळ नाश्त्याची सोय झाली. वडापाव, चहा गरम गरम तयार करून मिळतो. बरोबर मराठी शाळेच्या समोर आहे. मस्त सुंदर अशी मेंटेन केलेली शाळा. इथे आपल्याला महिला मंडळ सुद्धा दिसते. म्हणजे किती हौशी मंडळ आहे बघा रेड्यांच्या झुंजीसाठी बघायला. रेडा बघा कसला खतरनाक आहे. आता दुसरा रेडा येतोय, डेंजर केलेला आहे. रेड्याचे शिंग सुद्धा डेंजर आहेत.
आहे.
कंट्रोल होत नाही त्या लोकांना बघा. तो बघा कंट्रोल होत नाही तो बघा.
बघू ना सोडणार त्याला पाण्याचे थोडं.
तिकडून घेत आहेत आता, तिकडून घेत आहेत. गावात रेडा आता ग्राउंड वरती आणतायत. कसला शिंग बघा कसली खतरनाक टॉकदार केलेली आहे त्याची.
हॅलो, रेड्याबरोबर फक्त 5च लोक, जास्त माणसं दिसत आहेत.
कंट्रोल होत नाही पण 5 लोकांना कंट्रोल होणार नाही तो. असला रेडा आहे. साईडला दुसरा पण रेडा आलाय आता.
इथं होईल मध्ये झोंबी.
बघूया. हे सगळे स्वयंसेवक सगळ्यांना बाहेर काढतायत सेफ्टीसाठी. कडाक्याची थंडी पडली पण लोकांना हाऊस बघा किती आहे. रेडा आलेला आहे तिकडून. आणि आता इथे दोन एक रेडा पळतो, पळालाय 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 त्या रेड्याला बघून, त्या रेड्याला बघून पळालाय.
ए वड्या, ए शुभम,
पकडलं त्या रेड्याला.
अरे कशाला फिरवताय? काय कशी
आता नाही थांबत तो, आता नाही थांबत.
आज पण तो हे राहणार नाही.
हा रेडा पुढे येऊ द्या, खाली येऊ द्या.
जा जा जा. सोडलं नाही.
हा रेड्याला कंट्रोल करून इथंच ठेवलेली आहे, पण तो रेडा काही कंट्रोल होत नाही जवळ आल्याबरोबर. गर्दी बघा किती गर्दी बाबा, वाटली नव्हती एवढी गर्दी भेटेल मला. तिसऱ्या राऊंडचा रेडा आलेला आहे.
एक त्याचा टॉपला रेडा होतो. हे टॉपला रेडा नाही.
कसला डेंजर रेडा आहे बघा.
काय आहे? हा काय हा रेडा आहे?
त्याला आणलेले ग्राउंड मध्ये.
काय माहिती तरी आणलं नाही. हा कसला बोल आहे.
एक जरा तिथे लागले असते.
आता तिकडून सुद्धा रेडा आलाय. या रेड्याला जवळ घेऊन जात आहेत. अरे बाब, हा पण पळाला रेडा.
हो का?
आज काय खतरनाक काहीतरी वेगळा सीन आहे. तो बघा गेला कुठं वरती, तो बघा कसला. अरे बाप रे बाप रे, डेंजर डेंजर काम आहे काहीतरी. सगळे धावत आहेत त्या रेड्याच्या मागे. आता या रेड्याला परत रिटर्न घेऊन जाते. ही बघा एंट्री बघा कुठून आहे रेड्याची. एक रेड्याची एंट्री तिकडून होते त्या साईडला, आणि हा वरून बघा कसा आणतायत. हा बघा, हा इथून खाली उतरवलाय रेडा.
लांबून लांबून लोक आलेले आहेत, त्यांना झुंज दिसली पाहिजे.
कंट्रोलिंग होत नाही रेड्यांची, कंट्रोल करताना डेंजर जातो. आणि हा एक रेडा हा बघा इथे थांबवलेला आहे.
हा रेडा नाही आणला ना, टाकून भरला ना.
हे बघा इथून एंट्री केलेली आहे.
रेड्याबरोबर पाच पाच लोकच राहा.
हळदला
दोन्ही रेडे जवळ आणून ठेवलेले आहेत.
पब्लिकला बाजूला करा हो. लोकांना बाजूला करा कृपया, लोकांना बाजूला करा. लोकांना पूर्ण.
पब्लिक एक एक फटकडा करायची. तो काका दगड घ्या, दगड फडी घ्या, फडी घ्या, घ्या दगडी नाही इथे. हा दगडी.
नाही टेकवत. झाली टेकवला.
पब्लिकला बाजूला करा, पब्लिकला बाजूला करा. कशा अहो काय लोकांना समजायला पाहिजे. हो, स्वयंसेवकांनी लोकांना बाजूला करा. हो, स्वयंसेवकांनी लोकांना बाजूला करा. अहो काय स्वयंसेवकांनी लोकांना बाजूला करा, लोक सर्व आतमध्ये आले.
सर जमी जाते.
आयुष मसूरकर, लोकांना बाजूला करा.
तो रेडा कुठे पाहिला?
हॅलो, या चालू झुंजीमध्ये चिपळूण विरुद्ध जमरे अशी झुंज चालू होती. त्या झुंजीमध्ये जमरे यांचा रेडा विजयी झालेला आहे.
प्राईज बघा इथे ठेवलेली.
हॅलो, जे ग्रुप ग्रुपनी आपलं संभाषण करतायत त्यांनी त्वरित ग्रुप सोडून.
फर्स्ट प्राइज आहे. दुसऱ्या राऊंडचा रेडा आलेला आहे आता.
पालगड रेडेवाल्यांनी ताबडतोब रेडा आणायचा आहे. पालगड
कसला डेंजर आहे बघा.
पिचडोलीचा रेडा मैदानामध्ये आलेला आहे, तरी ताबडतोब पालगडवाल्यांनी आपला रेडा रिंगणामध्ये आणायचा आहे. कृपया लवकरात लवकर लगेच घेऊन या.
रेडा आलाय बघा त्या साईडला.
हा रेडा जावा रे. अहो जोर करीला तर रेडा तो नाही भेट. बस झाली. सोळा सोळा दोऱ्या.
तो कशाला आटम ठेवला मग?
अरे दोऱ्या सोळा तुम्ही आता.
झाली झाली.
मराय वराची.
आर.
अरे सर्व मजबूत होते.
पळाला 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 रेडा पळाला. डेंजर. तो कसा पळाला.
रेडे मालक 2 आणि स्वयंसेवक 30 अशी पाचच.
आता गुलाल नवीन गेले ना.
बाकीच्यांनी मागे यायचं आहे.
त्या भक्ताला मागं ठेवलं ना, बरं झालं. तो बघा, त्या भक्ताला मागं ठेवलंय. तो बघा, तो फेटवायला टोपी बांधलाय ना असा, तो तोच मगाशी त्याने गडबड केला.
विजय गमरे यांनी रेडा त्वरित आणायचा आहे. त्वरित रिंगणामध्ये हजर झालेला आहे.
तो बघा समोर लाल टोपीवाल्याच्या दोघांच्या मध्ये
आलेला आहे.
लोकांनी जवळ येऊ नये,
अरे वा.
मुतवला त्याला.
लोकांनी जवळ येऊ नये, लोकांनी रामला लांब राहा, लांब. स्वयंसेवकांनी देखील लांब राहा.
मला पकड खांद्या.
लक्षात घ्या, स्वयं बघा लोक जवळ येत आहेत,
द्यायचं आहे त्याला पण
लोक जवळ येत आहेत. लोकांनी स्वयंसेवकांनी लांब राहा, मालकांना जवळ राहू द्या.
बाहेर त्यांना आतमध्ये.
दोन्ही रेड्यांचे मालक
आपला कार्यकर्ता आहे प्रीतम भाई इथे आहे, यांच्यासोबत गमऱ्यांच्या रेडासोबत. प्रीतम रेडा बघा कसला आहे.
एकच वार झाला त्याच्या कसला आलाय बघ.
एंट्री केलेली आहे रेड्याने.
त्याने पण तिथं झालं तुझं आहे.
दुसरा रेडा बघा आलेला आहे.
वार म्हणजे वार समजल्यावर समजतं की रेडा झुंजलाय.
ते घेतला तो. तो झालाय, तो झालाय.
हा झुजलाच नाही. तो झुजलाय कुठं? तो पळाला नाही.
हा घेतलाय.
टेकवला टेकवला, अडकला, शिंग अडकला.
तिकडच्या
पहिलाच गल लावला लावला नाही, उचलला त्या बैलाला.
त्यांनी तिकडच्यान गल लावला. कुठला आहे तो?
हो, तिकडच्या हालतवाल्यांचा
हालतवाल्यानच लावला.
तो तिकट आहे रेडा.
आता ठीक आहे.
हे मारा कशाला मध्ये नाचतात पुढे पुढे.
अरे हे लोक कशाला चिकार उभे राहतात रे?
काय तिच्या आईला.
तो बोलणार रेडा लवकर पालणार नाही आता. तो आज तिकडनं आणला पण बकऱ्या बांधतो ना तो.
हे भावा, अरे आपला रेडा कुठं आहे?
ए पब्लिक बघा, पब्लिक.
हॅलो हॅलो, अरे पब्लिकला जरा बाजूला करा ना.
अरे पब्लिकला बाजूला करा. हो, अरे मान टाकतो.
पहिले दिलीप भाई, लोकांना बाजूला करा, खाली सगळ्यांना बाजूला करा. रेडेवाले असू दे, कोणी असू दे, लोक कशासाठी आले?
ए
हे लांब
अरे उठा तुम्ही. आई जाऊ जाऊ दे. या झोली पकड मला.
कुठला तर रेडा येईल.
पकड मला जो इथं.
तुला मी पकडले.
पब्लिक पुढे प्रेक्षकांना काही झुंज बघण्यासाठी मिळत नाही. पब्लिक पुढे कोणते झुंज अजिबात पाहण्यासाठी मिळत नाही. स्वयंसेवकांनी याची दक्षता घ्यावी.
खाली वा, खाली वा. अरे तिकडे जा. आई जाऊ जाऊ दे ते.
झुंज अजिबात पाहण्यासाठी मिळत नाही. ही सर्व चुकी स्वयंसेवकांची आहे.
हे माझी मान पकडली.
स्वयंसेवकांनी पब्लिकला बाहेर काढायला करा. स्वयंसेवकांनी पब्लिकला बाहेर काढा.
हे बंटी भोसले, जर आपल्या उंचीचा बाहेर बाहेर काढा.
दोघं मालक कोण आहेत? दोघं मालक कोण आहेत? त्याला बाहेर काढ, त्याला बाहेर काढ. दोघं कोण आहेत का मालक? दोघं मारतायत, दोघं मारतायत, दोघं मारतायत, दोघं आहेत तिथं मालक. हा उतर बोलतोय योग्य आहे? हा उतर बोलतोय योग्य आहे काय? हा उतर बोलतोय तो योग्य आहे? त्याला बाहेर काढ, त्याला बाहेर काढतो. पार्टनरशिप कशाला करताय तुम्ही?
हॅलो, या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा पशुसंवर्धन शेतकरी संघटनेच्या वतीने झुंज लागलेली आहे. तेव्हा संघटनेच्या सर्व सभासदांना संघटनेच्या वतीने विनंती करण्यात येते की काही गैरप्रकार होण्याची शक्यता आहे, तरी सर्वांनी थांबून सर्व जनसेवकांनी सगळ्यांना बाजूला काढण्याचा प्रयत्न करा. विनम्र विनंती. संध्या निकम, मंगेश शेटगे, बारसकर या सर्वांनी ही दक्षता घ्या, कारण काही प्रकार वेगळे होण्याची शक्यता आहे, तरी सर्वांना बाजूला करा.
हा जिंकलेला रेडा आहे आता. कसला रेडा आहे बघा.
मंडणगड यांना तेव्हा आपण चान्स दिलेला होता.